मंदा, हे पाय मंदा, तुझ्या भावजया येऊन राहिल्या आज, हं? तुझ्या भावजया येऊन राहिल्या तर त्यांना तू पाहुणचार करशीलच ना?
हो, म्हणजे पाहुणचार म्हणजे काय रे, माझं तर जीवावरच येते. मी तर बोलवतच नव्हती त्यांना, पण आता तू पण खूप नांदा लावत होता आणि आईनी पण मागं म्हटलं होतं आणि म्हटलं जाऊ दे आता. ते कसं रे, प्रियंकेला तर मी बोलावलंच नाही माझ्या घरी. आणि छाया नवीन लग्न झालं होतं त्यावेळेस तर छाया आली होती आणि हे आता ही किशोरची बायको, म्हटलं जाऊ दे आता दोघींले सोबत सोबत घ्या बोलावून. माझं जीवावर ते स्वयंपाक करणं, आपस त्या करतीन आणि खातीन, मी कशाला करू रे पाहुणचार गिवणचार, मी कशाला कामं करू? मी ननद आहे म्हटलं, माझा मान मोठा आहे. त्या भावजया आहेत, त्यांचं काम आहे ननदच्या घरी कामं करणं, मी नाही करत.
अरे हे कसं काय? आपल्या घरी तू त्यांना बोलवून राहिली तर तू स्वयंपाक करून त्यांना खाऊ घाल ना आरामात मस्त. तू त्यांना स्वयंपाक करायला होतं काय? पाहुणे आहेत ना त्या.
पाहुणे कशाचे? ननदच्या घरी काय पाहुणे असते काय? आणि मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं काय म्हणणार होता तू मला?
काय पाय, माझी बहीण किती दिवस झाली गेलाय, चालली होती ती आज, हा मीच थांबून ठेवलं तिले. तर तिले जसं बोलावून घे म्हटलं जेवण करायला, ती ननद आहे म्हटलं ती, तिचंही मान मोठा आहे.
अच्छा, तेच म्हटलं की एवढी चौकशी कशी काय सुरू आहे म्हटलं. आणि का रे, आ? झाला ना तिकडे मोठा घरी झाला ना जेवण तिला, आता इथे कशाला?
काहून एकच भाऊ आहे का तिले? दोन भाऊ आहेत ना, पण दोन भाऊ अलग अलग राहतो आम्ही. तर आपलं कर्तव्य नाही आहे काय? आपलं कर्तव्य नाही तिले काही खाऊ पिऊ घालणं, काही पाहुणचार करणं? साडी तिले घेतच नसतं तू, पण जसं पाहुणचार.
काय मिली कटकट आहे. ठीक आहे, ठीक आहे, बोलावून घेतो तू, बोलावून घेतो, सांगून देतो. ठीक आहे, होऊन जाते मग आता गाड्यासोबत नाण्याची यात्रा होऊन जाते. उगाच नाव ठेवायला नको मग मला, वहिनीने सांगितलं नाही, वहिनीने सांगितलं नाही, बरं गावात ढिंडोरा माझा. ठीक आहे, ठीक आहे, बोलावून घेतो तिला.
तू जरा गेली असती, बोलावलं असतं, चांगलं वाटलं असतं. मी तर सांगतोच, पण जसं तुया म्हटलं असतं अजून चांगलं वाटलं असतं तिले. तिलेही मानपान आहे, ननद आहे म्हटलं ते.
आता मला वेळ आहे का श्याम? आता बस निघाल्या त्या, घरून निघाल्या माझ्या भावाजया, आता इथे येतीलच. मला वेळ आहे का? तू दे ना, सांगून दे ना तू, एवढं काय आहे आता, एवढं काय मानपान घ्यावं लागते भावाच्या घरी? सांगून दे ना.
ठीक आहे बा, तू जीव घालून राहिली हेच तर लय मोठी गोष्ट झाली. ठीक आहे, मी सांगून देतो.
आणि हे बघ, श्रीखंड घेऊन येतो. घरी तर काही होत नाही माझ्याच्याने आता. श्रीखंड घेऊन येतो आणि पनीरची भाजी आणि जिरा राईस. हो, आणि पोळ्याला पोळ्यावाली सांगितलेली आहे मी. मग बाकी खूप काम होतात रे, मला खूपच कामं पडतात. आणि त्या भांड्यावाल्या मावशी पण नाही आल्या अजून, कपडे पण काही टाकले नाही मशीनमध्ये. बापरे, किती कामं पडून राहिले. आणि श्याम, तेवढा प्लीज मला थोडंसं झाडू वगैरे लावून देणार रे. खूप कचरा झाला रे घरात, खूप दमून गेली मी कामं करू करू.
तू केलं काय व? हा, भाजी विकत आण म्हणतं, श्रीखंड विकत आण म्हणतं आणि जे भात विकत आण म्हणतं. हं? पोळ्यावाल्याले पोळ्या करायला बाई आहे, कपडे धुवायला मशीन आहे, भांडे घासायला बाई आहे, झाडू मारायला मी आहे. तर तुया केलं तरी काय? काय काम काय केलं तुया? देवाची पूजा केली असेल फक्त, ते बरोबर नाही केली.
अरे बापरे, किती काम परवडते. तुम्हा माणसांना ना बायकांची कदरच नाहीये. बस तुम्हा माणसांना वाटते बायांना दिवसभर कामं नसतात की काय घरात? किती काम करून राहिलं मला, बापरे, फार दमून गेली मी. बडबड नको करू उगीच. पटकन झाडू मार आणि सटकन तुझ्या बहिणीला सांगून ये. आता माझ्या भावजा येतीलच. आणि तुम्ही सर्वजणी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले ननद भावजयांचे आणि देवराणी जेठाणीचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट्स करत जा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करत जा. <laughs> तुम्हाला मंदाचा म्हणजेच माझा, माझ्या कॅरेक्टरचा खूप राग येतो माहीत आहे मला, पण माझ्यासाठी नाही, पण तुमच्या आवडत्या प्रियंका, छाया आणि तेजस्विनीसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. आणि हो, कुठे जाऊ नका हो, आपला व्हिडिओ अजून समोर आहे, संपला नाही. व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद.
वहिनी, मी चालली होती बिचारावा आज घरी. काहून थांबून ठेवलं काय माहीत श्याम भाऊनं?
<laughs> हो बाई, थांबून ठेवलं तुम्हाला. आता लायना भावाच्या घरचा पाहुणचार राहिला ना पुष्पाबाई, म्हणून थांबून ठेवलं असेल. मला तरी वाटते की बहुतेक तुम्हाला जेवण करायला बोलावतात वाटते आज.
काय बापा वहिनी, एवढं नशीब, एवढं नशीब आहे काय? कधीच तर नाही केलं. एवढे वर्ष लग्नाले झाले, पण कधीतरी कब्बर चहाची कानकुंडी नाही आहे म्हटलं मी तिच्या. कधी तिच्या घरी पाहुणचार झाला नाही. पण आता कुठं बापा?
आता करीन, तिच्या भावजाया येऊन राहिल्या असं ऐकलं मी. मग त्या भावजाया म्हणतील नाही का हो पुष्पाबाई, की का हो तुमच्या ननदले नाही खाऊ घालत का तुम्ही, म्हणून ते धाक धाक करीन तुम्हाला आता.
असं असं हाय ते, असं असं भावजाया देखत झलक मारते नाही बाई. चांगला चान्स भेटला गड्या मग आता मध्ये, मस्त चान्स भेटला आता. तिच्या भावजाईले सांगायचा तिचं, हं? लय झालं आता तिचं, डोक्याच्या वर पाणी गेलं. तिच्या भावजाईले तर माहीत पडलं पाहिजे वहिनी, आपली ननद आपल्या नवऱ्याच्या घरी कशी वागते, सासरी कशी वागते, सासरच्या माणसासंग कशी वागते. हां, जशी मान घेते मंदा वहिनी, मायबापाच्या घरी जाते, मान घेते भावजायाकडून, तसा मान देते काय ते, देते काय आपल्याले, त्याला समजलं तर पाहिजे. चांगला चान्स भेटला गड्या हा मले, मस्त चान्स भेटला. चांगलं झालं मला श्याम भाऊनं थांबून ठेवलं गड्या.
जाऊ द्या ना माय बाई, कुठे नांदी लागत बसता माय, जाऊ द्या. काही म्हणू गिनू नका बाबा त्या भावाच्या यायले. कसं आहे, सांगून गिंगून देतीन ते तुमचंच नाव. अजून बाई साहेब तमाशा खडा करतील घरात. असंच काऊन म्हटलं, तसंच काऊन म्हटलं, ते चालेल मग वर्ष दोन वर्ष. जाऊ द्या ना, विचारते ना तुम्हाला, मी विचारतो, तुमचा भाऊ विचारते, तिच्याचपासून काय अडलं एवढं? नाही हो वहिनी, तुम्ही तर विचारताच, पण नाही ना वहिनी. अहो वहिनी कशी भांडते. हा, एका दिवाळीले तुम्हाला म्या गिफ्ट आणलं होतं, हा, आणि तिले बी आणलं होतं, तर कशी म्हणून गेली की हिचं गिफ्ट महागीचं आहे आणि माया कमी आहे. गिफ्टसाठी भांडते. करणी करासाठी भांडत करत नाही आणि घ्यायसाठी कशी भांडते. मग थोडाफार तिच्या भावाला माहीत झालंच पाहिजे, माहीत करतोच मी आता. मला कोणी काही म्हणू, मी त्याला सांगतोच.
बाई वा बाई.
आता माय श्यामभाऊ आले. या भाऊ या. ये ये रे. काय रे, काहून थांबून ठेवलं होतं मला? मी चालली होती चांगली घरी, आज पोचली असती माझ्या घरी. काहून थांबून ठेवलं होतं ते?
अहो बाई, म्हटलं आज जेवण करायला येजो म्हटलं माझ्या घरी. हं? येजो आज.
लयच लवकर सांगितलं रे. हं? जेवण करायला ये, लय लवकर सांगितलं मले. 15 दिवसाच्या उपर झाले असतील मले. हं? आता सांगता का जेवण करायला जायच्या दिवशी?
आता बाई तुला तर माहित आहे काय ताल आहे माया घरी. हं? जाऊ दे ना बा आता, एवढी काय राग भरतो. सांगितलं ना आता, ते येऊन जाजो.
असं असं. मला एकटीलेच पाहुणे तर आहे का अजून कोणी पाहुणे येऊन राहिले?
ते हो, येऊन राहिले पाहुणे. मंदाच्या भावजा येऊन राहिले.
असं आता आलं माझ्या ध्यानात, मंदा वहिनीच्या भावजया येऊन राहिले म्हणून तुम्हाला माझी आठवण झाली. त्याच्या देखत झलक झलक मारायसाठी मी पाहिजे होती नाही? उद्या त्यानं म्हटलं नाही पाहिजे, नंदले नाही सांगत काय, म्हणून पहिलेच मला सांगून दिलं. असं म्हणजे गाड्या संग नाड्याची यात्रा.
नाही, तसं नाही आहे, म्हणजे सांगत होतो ना तुले.
तसंच आहे ते, तसंच आहे, आलं माया ध्यानात. तू काही एवढं झाक झाकू नको, वहिनीचा भाऊ माहीत आहे दादा, आलं माया लक्षात आलं सगळं. जाऊ दे, ठीक आहे. आता कसं आहे, भावाच्या घरचं जेवण बहिणीला नाही ठुकरता येत. येईन मी.
हा हा, येजो येजो बाई हा.
किती वाजता या लागते? बरोबर वेळेवर या लागते तुझ्या घरी. त्या बायकोला सहन नाही होत पहिले येऊन बसलं म्हणजे.
नाही नाही, सहन काऊन नाही होत. ये ना बाई, चाल ना आता, चाल ना. ते आहे तर आता येतच पाहुणे, चाल ना आताच.
बरं बरं, येतो मी, बरोबर येतो. पाहुणे यायच्या पहिले मी हजर.
बरं बाई, ये. हा, येतो येतो मी. मी आज सुट्टीच टाकली तर मी काही ऑफिसात जात नाही. येतो मग, येजो तू.
पाय वहिनी, तुम्हाला म्हटलं नाही त्यांना उलसक उजागरीच नाही आहे ना त्याले. हं? मले म्हणजे मला एकटीलाच सांगितलं, असं तोंड नाही बाटलं त्याचं. किती वेळा जेवतो बा आपण या वहिनीच्या हातचं, या वहिनीच्या घरी. तर कधी म्हणते बा इले बी येता वहिनी तुम्ही बी, तर लय मोठं खाल्लं असतं काय, सोन्यालाच पाठव जा असं बी नाही म्हटलं, बाबाला नाही म्हटलं. बायकोचा बैल, बायकोच्या पुढे काहीच चालत नाही आहे श्याम भाऊचं.
जाऊ द्या ना माय पुष्पाबाई, जाऊ द्या ना. काय नाही म्हटलं तर नाही म्हटलं, तुम्हाला म्हटलं की नाही तेच लय चांगलं झालं. पाहुणे आहात तुम्ही, हं? तुम्हाला म्हटलं बरं झालं. माय काय अहो, मी घरचीच बाई आव. आणि मामाजीचं म्हणसान तर मामाजी तिच्या हातचं आवडत बी नाही तुम्हाला सांगतो. आणि ते खाऊ बी घालत नाही आणि मामाजीला आवडत बी नाही. जाऊ द्या, मामाजीला पेच पडते मग, बोलावलं की जाच लागते. नाही सांगितलं ते चांगलं झालं. आणि माझ्या सोन्याचा कसाच जात नाही ते. मग जाऊ दे म्हणते बा आई, ते काकूचा स्वभावच नाही पटत नाही, नसं नसं करते तो, काही जातच नाही तिच्या घरी. सांग जेवायला सांगलं म्हणजे नाही जा वाटत कोणाला, मग जाता लागतेच म्हणून सांगितलं तर पेच पडते. सांगतच नसते म्हणा कधी, पण बाय चान्स सांगितलं कधी तर. जाऊ द्या, तुम्हाला सांगितलं, तुम्ही चालल्या त्याचा.
ननदबाईच्या घरी जा लागते बापा. कोणती साडी घालू गड्या? माझ्याजवळ साड्या पण नाही आहेत चांगल्या चांगल्या. आता ननदबाई तर आमच्या हाय स्टँडर्ड आहेत, तर साडी बी हाय स्टँडर्डच घालावं लागेल ना, नाही तर हलकट पाहिन आम्हाला अजून आमची मंदाराणी. काय घालून आली ग तू, गावंडळ्या का ग तू, अशी आहे का तू? दाखवतो ना तिले प्रियंका काय चीज आहे आता. तर इथं आली की लय घमंड दाखवते, लय तोरा दाखवते, एक काम नाही करत, एका कामाला हात नाही लावत. थांब म्हणा तू आता मंदा, आता येते म्हणा ती भावजाई प्रियंका, अशी तुले चांगली म्हणा हे करतो की म्हणा. चांगला साड्या गिड्या घेऊन जातो मस्त लय मोठे आणि मस्त राहतो ते स्टँडर्ड, एकाही कामाला हात नाही लावत आणि बम सतावतो तिले, बम सतवतो. असंच करतो. पण गड्या माझ्याजवळ साड्या बी नाही आहे ना चांगल्या चांगल्या. हां, देराणी कधी कामात येईन. छायाताईले म्हणून काही फायदा नाही, आमची छायाताई लय साधी सुधी आहे बिचारी, काही तिले काही पाणी चटणी काय, जाऊ द्या, ते विषयच वेगळा आहे. पण आमच्या देवराणी बाईले आहे ना, आता देवराणी बाईले विचारतो ना, साडी देव ती खांदी तेजस्विनी चांगली. आता तेजस्विनीलेच मागतो गड्या साडी.
बायकोसाठी अजिबात टाइम नाही आहे म्हटलं. कमेंट्स येऊन राहिल्या म्हटलं यूट्यूबला, कमेंट्स येऊन राहिल्या व्हिडिओला की काही रोमॅन्टिक सीन दाखवा म्हणते किशोरचे आणि तेजस्विनीचे. काय दाखवायचं पत्राचं डोंबलाचं, नवरा जवळ नाही आहे राहत माझ्यात.
थांब ना आता, नेतो ना तुला, नेतो ना, मग दाखवू. ठीक आहे. <laughs> मग तू आणि मी, मी आणि तू, राजा आणि राणी, राणी आणि राजा.
स्वप्नात नेतो का मला? हं? आणि आज ननदबाईकडे जावं लागते तुझ्या बहिणीकडे.
हो, तिथं बोलावलं दिदीनं तर चल आता. हं? नाही बोलावलं तिकडून पण तुम्ही म्हणता मग तुमच्या बहिणीनं का आम्हाला बोलावलं, तुमच्या बहिणीनं का आम्हाला बोलावलं. आता बोलावलं तर चाल.
काय रे, आता बोलावलं तर जावंच लागते, नाहीतर माझा तर प्लॅन ठरला होता कुठं फिरायला जायचं म्हटलं. हं, नवीन लग्न झालं म्हणजे कुठं फिरायला जातात लोक.
नाही बाबा, मी नाही येत. काय करू, आजकालच्या पोरींवर काय भरोसा. कुठं फिरायला नेतात नवऱ्याला आणि तिकडंच मारून टाकतात.
काही बोलते तू किशोर, हं? काही बोल. मी त्यातली आहे, मी त्यातली आहे. तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे? मी काय बोलून तर राहिला तू?
<laughs> अगं गंमत केली, गंमत केली बायको, गंमत केली. इतकं सिरियस कशाला घ्यावं लागते? गंमत केली.
काही पण नको बोलत जाऊ हं? काही पण नको बोलत जाऊ, काय पण बोलत राहते.
अरे देवरजी आहेत काय? अरे सॉरी सॉरी, डिस्टर्ब केलं मी, नंतर येते मी.
अरे या हो वहिनी, या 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 इकडे या, तसं काही नाही, या.
या हो ताई, प्रियंका ताई या, तसं काही आहेच नाही तर काय, या या.
नाही म्हटलं मी मदर चाली कबाब मी हड्डी. <laughs>
या ना ताई, या ना, तसं काही नाही, या.
म्हटलं तेजस्विनी, म्हटलं आता आपल्याला आमंत्रण आहे ननदबाईच्या घरचं, तर म्हटलं तुझ्याकडे साडी अशी एखादी दे ना मला, एक नाही दोन तीन दे चांगल्या, पण चांगला स्टँडर्ड दे हां, आपल्या ननदबाईच्या स्टेटसला शोभल्या पाहिजे अशा दे चांगल्या, हाय स्टँडर्ड, कारण की आपल्या नवऱ्याच्या बहिणी हाय स्टँडर्ड आहेत ना, आहे की नाही किशोर?
हो ते तर आहेच बा. माया बहिणी हाय स्टँडर्ड आहेत.
पाहिलं पाहिलं कशा बहिणीच्या साईडने बोलतात. दे ना मग तेजस्विनी साड्या देणं चांगल्या मला असतील तर घालायला.
आहेत ना ताई, आहेत, भरपूर साड्या आहेत माझ्याकडे, चांगल्या चांगल्या महागी महागीच्या साड्या आहेत. बा तुम्हाला कोणत्या पाहिजे दाखवते मी तुम्हाला, ज्या आवडतील पसंत पडतील त्या घेऊन जा.